गणपती बाप्पा मोरया. नमस्कार. Smrutigandha निर्मित आणि पुना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गणरायाच्या नावांची गोष्ट आणि आठवणीतलं बाप्पाचं गाणं या सिरीजमध्ये मी गौरी भिडे हरिदास सर्व गणेश भक्तांचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की आपण गणपती बाप्पा म्हटल्यावर मोरयाच का म्हणतो, गणपती बाप्पा जय किंवा दुसरं काही असं का नाही म्हणत? तर त्याच्या मागे एक रंजक कथा आहे. मोरया गोसावी नावाचे गणरायाचे एक निस्सीम भक्त होते. ते पुण्यापासून 15 किलोमीटरवर असलेल्या चिंचवड येथे वास्तव्यास होते. दर चतुर्थीला ते 15 किलोमीटर लांब असलेल्या मोरेश्वर येथे दर्शनाला जात असत. पण पुढे वय झाल्यामुळे त्यांना तिकडे जाणं काही शक्य होत नसे. त्यामुळे ते थोडे अस्वस्थ झाले. तेव्हा एका रात्री साक्षात गणरायाने त्यांना स्वप्नात येऊन सांगितलं की उद्या तू स्नानाला जाशील तेव्हा मी स्वतः तुला दर्शन देईन. त्याप्रमाणे मोरया गोसावी सकाळी कुंडावर स्नानाला आले. त्यांनी पाण्यात डुबकी मारली आणि जेव्हा पाण्याच्या बाहेर आले तेव्हा त्यांच्या हातात गणपती बाप्पाची एक सुंदर मूर्ती होती. त्यांनी तिकडेच त्या मूर्तीची स्थापना करून देऊळ बांधलं. कालांतराने मोरया गोसावींनी समाधी घेतली, पण त्यांच्या गणपतीवरील श्रद्धेमुळे तिकडले स्थानिक लोक गणपती बाप्पा मोरया असा जयघोष करायला लागले. आणि आता फक्त भारतात नाही तर जगभरात लोक गणेशाचं नाव असंच घेतात. हे लंबोदर गजमुख मेरे मोरया हे गाणं सगळ्यांच्याच परिचयाचं. कव्वाली या गाण्याच्या प्रकारात एखाद्या हिंदू देवतेचं गाणं आहे असं कोणी सांगितलं तर कदाचित एखाद्याचा विश्वास बसणार नाही, कारण साधारणपणे सुफी संतांची गाणी या प्रकारात मोडतात, ज्यामध्ये बहुतेक करून उर्दू किंवा पंजाबी भाषेचा वापर केलेला आढळून येतो. पण आपल्या लाडक्या गणेशावर एक सुंदर कव्वाली बनवली गेली. या गाण्याचा प्रकार आणि शैली जरी कव्वालीची असली तरी गाण्यातला प्रत्येक शब्द आपल्या लाडक्या बाप्पाला समर्पित केलेला आहे. गाणं मराठी आणि हिंदी भाषेमध्ये जरी असलं तरी ते ऐकताना तुमच्यासमोर गणेशाची प्रतिमा अगदी हुबेहूब उभी राहते. गाण्यामध्ये गीतकाराने गणेशाची महती उत्तमरित्या साकारली आहे. त्याचबरोबर एका भक्ताची आपल्या लाडक्या गणपतीवर किती निस्सीम भक्ती आहे हे सुद्धा अगदी सुंदररित्या लिहिलंय. 2011 साली प्रदर्शित झालेल्या मोरया या चित्रपटातील हे गाणं अवधूत गुप्ते यांनी दिग्दर्शन केलेल्या या चित्रपटात दोन गणपती मंडळांमधील संघर्ष आणि मग बाप्पासाठी त्यांचं एकत्र येणं अतिशय भावनिकपणे साकारलंय. गणपतीवर कव्वाली लिहिण्याचं अवघड काम संदीप खरे यांनी अतिशय उत्कृष्टपणे पार पडलंय.
तर याची चाल अवधूत गुप्ते यांनीच बांधली आहे आणि या गाण्याचे गायक फरीद साबरी आणि स्वतः अवधूत गुप्तेच आहेत. तुम्ही ही मोरया गोसावीची गोष्ट आधी ऐकली होती का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचा भाग आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअरही नक्की करा. तुमच्या या गाण्यासंदर्भातला सुद्धा काही आठवणी असतील तर त्याही आम्हाला जरूर सांगा. आजच्या भागात इथेच रजा घेते. भेटूया पुढच्या भागात.